नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटीच्या या youtube चॅनलवर मी अक्षय जाधव सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. So very good morning to all of you. First of all, audio video clear आहे का एकदा कन्फर्मेशन करा. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सर्वांनी कन्फर्मेशन करा. लगेच आपण या सेशनला सुरुवात करूयात. सो cidco एक्झामिनेशन बद्दलची जी एक अपडेट आलेली आहे सकाळीच न्यूजपेपरमध्ये, तीच अपडेट मी तुमच्यासोबत घेऊन आलेलो आहोत. चला, यस, पटपट सर्वांनी लावूया. All okay okay good morning, good morning. So बघा, याबद्दलची ऑलरेडी एक इन्फॉर्मेशन जी आहे ही काही महिन्यापूर्वी आपल्याला मिळालेली होती. ठीक आहे, त्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगण्यात पण आलो आणि त्यावेळेला लगेच ऍड येणार होती, बट काही कारणांमुळे ती आलेली नव्हती. बट आज ती जाहिरात जी आहे ही जाहिरात आज आलेली आहे. सो आजच्या या सेशनमध्ये या जाहिरातीबद्दल कुठली पोस्ट आहे तर सहाय्यक अभियंता स्थापत्य म्हणजेच असिस्टंट इंजिनियर सिव्हिल ही ही पोस्ट आहे. कुठल्या डिपार्टमेंटमध्ये तर सिडको या डिपार्टमेंटमध्ये ही ऍड आलेली आहे. त्याची इलिजिबिलिटी काय असणार आहे, एक्झाम पॅटर्न कसा असू शकतो आणि महत्वाच्या ज्या तारखा आहेत याबद्दल आपण या सेशनमध्ये बोलणार आहोत. ठीक आहे, येस, जागा ज्या आहेत तर इथं लास्ट टाइम ज्या आपल्या जवळ मिळालेलं होतं तर त्यामध्ये एकशे एक्कावन्न जागा दिसत होत्या, बट ऍक्च्युली अधिकृत जे ऍडव्हर्टाइजमेंट आपल्याला बघायला मिळत आहे त्यामध्ये मात्र एकशे एक जागा ज्या आहेत एकशे एकच जागा इथं आपल्याला बघायला मिळत आहेत. सो अशी ही अपडेट आहे बघा आजच्या पेपरमध्ये जर तुम्ही बघितला तर महाराष्ट्र टाइम्स मध्ये तुम्हाला हे अशा पद्धतीचे एक अपडेट तुम्हाला इथं बघायला मिळेल, ज्यामध्ये महत्वाचे पॉइंट्स काय काय असतील बघा. तर हे डिपार्टमेंट आहे सिडको, सिडको डिपार्टमेंटमध्ये ही असणार आहे. कुठली असणार आहे तर सिडको तर्फे वर्ग दोन मधील रिक्त पदे भरण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. पदांचा तपशील पुढील प्रमाणे आहे. तर काय काय असणार आहे बघा यामध्ये, सहाय्यक अभियंता स्थापत्य, कुठली ग्रेड आहे एस पंधरा ग्रेड लक्षात ठेवा, ही एस पंधरा ग्रेड आहे. एक्केचाळीस आठशे म्हणजे याच्या जवळपास तुम्ही दीडपट ढोबळ मानाने याच्या ह्याचे पन्नास टक्के त्यामध्ये ऍड करा, तितकं पेमेंट तुम्हाला जे आहे ढोबळ मानाने, ठीक आहे, इतकं पेमेंट त्यामध्ये असणार आहे. हे बघा टोटल जागा ज्या आहेत एकशे एक दिसत आहेत, ज्या एकशे एकावन्न होत्या आधी तर ते आता एकशे एक आहेत. आणि इथं तुम्हाला कॅटेगरी वाईज सुद्धा जागा दिलेली आहेत, इथं तुम्हाला कॅटेगरी वाईज जागा दिलेली आहेत. कुठे मिळणार आहे तुम्हाला ही ऍड बघायला तर ही ऍड जी आहे ही वेबसाईट त्यांनी दिलेली आहे. कुठली वेबसाईट आहे बघा, W W W dot cidco dot Maharashtra dot G O E dot in या वेबसाईटवर तुम्हाला ही डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे काही वेळातच बघायला मिळेल. ठीक आहे, इथं सांगताना सांगितलेलं त्यांनी की या संकेतस्थळावर करिअर या सेक्शन मध्ये उपलब्ध आहे असं सांगितलेलं आहे आज पेपरमध्ये ते. सो आज ही डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट कधीही या वेबसाईटवर उपलब्ध होऊ शकते. फॉर्म भरायला कधी सुरुवात आहे तर फॉर्म भरायला सुरुवात जी आहे ही एकोणीस तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, म्हणजेच उद्यापासून. आणि कधीपर्यंत असणार आहे तर जवळपास त्यांनी वीस फेब्रुवारी पर्यंत ही डेट दिलेली आहे, म्हणजे चांगला वेळ पण दिलेला आहे फॉर्म भरण्यासाठी. ठीक आहे, आता सॅप बद्दल लगेच सर्वांचे मेसेजेस सुरू झालेले आहेत. तर बघा याबद्दलचा जो व्हिडिओ आहे डिटेल इन्फॉर्मेशनचा व्हिडिओ, सॅप सर्टिफिकेट काय असतं, त्याबद्दलची इन्फॉर्मेशन जे आहे ऑलरेडी आम्ही दिलेली होती तुम्हाला. गिरीश सरांनी हा व्हिडिओ घेतलेला होता जवळपास सहा महिन्यापूर्वी, जे पंधरा हजार विद्यार्थ्यांनी ऑलरेडी बघितलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स दिले होते. याही सेशनमध्ये मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगेन की काय आहे हे इन्फॉर्मेशन. ठीक आहे, नवीन आलेल्या जागा, त्याचं विभाजन कसं आहे हेही सांगेन, म्हणजे नवीन अपडेट पण सांगेन आणि जे ऑलरेडी आम्ही ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तीही इन्फॉर्मेशन परत एकदा तुमच्यासोबत मी शेअर करेन. सो ओके, सो सुरुवात सगळ्यात पहिल्यांदा तर सिडको काय असतं हे, तर सिडको काय बघायचा जर आपण लॉंग फॉर्म बघितला तर यामध्ये simply City and Industrial Development Corporation of Maharashtra Limited असं त्याचा लॉंग फॉर्म आहे. आणि इथं जर बघितला तर सिडको हे शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ महाराष्ट्र मर्यादित अशा पद्धतीनं तुम्हाला मराठीमध्ये इन्फॉर्मेशन आहे. ठीक आहे, सो याचा सुरुवात कधी झाली होती ही इन्फॉर्मेशन सगळी वेबसाईटवर अवेलेबल आहे, सतरा मार्च एकोणीसशे सत्तर. ठीक आहे, या रोजी स्थापन झालेल्या या कंपनीला नवीन नगर विकास प्राधिकरणाचा दर्जा देण्यात आला आणि त्यासोबतच आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं यावर खूप चांगल्या पद्धतीच्या ज्या काही जबाबदारी आहेत त्या जबाबदाऱ्या सुद्धा दिलेल्या होत्या. त्यामुळे त्यांचं कामाचं जे स्वरूप आहे किंवा जो स्कोप आहे हा वाढलेला आहे आता. ठीक आहे, यामध्ये कुठले कुठले काम येतात तर मेजर जो रोल असतो तर जे काय मुंबई शहरामध्ये बऱ्याचदा स्थलांतरित व्हायला व्हायला लागतं जागेच्या अभावी, तर त्यावेळेला हे स्थलांतर होत असताना ज्या ठिकाणी स्थलांतर होणार आहे त्या ठिकाणी त्यांच्या स्थलांतर होणाऱ्या लोकांसाठी चांगल्या सुविधा प्रोव्हाइड करणं हे मेजर रोल असतो सिडकोचा, जो इथं तुम्हाला सगळे जे दिलेले आहेत ऍक्टिव्हिटी. सध्या तरी नवी मुंबईमध्ये जास्तीत जास्त तुम्हाला याचा विभाग जो आहे हा बघायला मिळेल. त्यासोबतच काही इतर सिटी जसं की पालघर असेल किंवा आणखी इतर सिटीमध्ये सुद्धा याचा स्कोप जो आहे हा हळूहळू आता वाढत चाललेला आहे. ठीक आहे, सो या अशा पद्धतीची थोडक्यात इन्फॉर्मेशन आहे सिडको बद्दलची. याच्या आधीची जी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली होती तर ती ऍक्च्युली दोन हजार अठरा मध्ये आलेली होती. त्यामध्ये काही मॉडिफिकेशन्स आता यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर यामध्ये जर बघितलं आपण तर ही सिडकोची जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे दोन हजार अठरा साली आधी याच्या आधी आलेली होती. यामध्ये जे काय क्रायटेरिया दिला होता जुन्या ऍडचा पण सांगेल आणि काय काय बदल अपेक्षित आहेत या ऍडमध्ये हेही सांगेन तुम्हाला. सो एज क्रायटेरिया जो होता तर एज क्रायटेरिया आता जसा असतो जवळपास अडतीस वर्षाचा सेम तसाच होता. याच्यामध्ये एक बदल होऊ शकतो तुमचा, जो इथं आता एज्युकेशनल क्रायटेरिया दिलेला आहे तिथे एक बदल होऊ शकतो. इथं last time degree in civil engineering किंवा कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट असं सांगण्यात आलेलं होतं आणि एक ऍडिशनल त्यामध्ये त्यांनी इन्फॉर्मेशन सांगितली होती की सॅप सर्टिफिकेट पण लागेल आणि तुमचं या ठिकाणी एक्सपिरियन्स पण लागेल एक वर्ष. हे ओल्ड आहे, ठीक आहे, हे ओल्ड बद्दल सांगत आहे, हे ओल्ड ऍड जी होती त्याबद्दल इन्फॉर्मेशन सांगत आहे. ठीक आहे, रेफरन्स ओल्ड ऍडव्हर्टाइजमेंटचा मी तुम्हाला देत आहे. तर एक वर्षाचे ऍड, सॅप सर्टिफिकेट आणि प्लस तुमचं डिग्री इन सिव्हिल हे लास्ट टाइम लागलं होतं दोन हजार अठराला, पण काही कारणास्तव ही ऍड पुढे कंटिन्यू झाली नाही आणि ही कॅन्सल करण्यात आली. त्याबद्दलचं हे पब्लिक नोटीस सुद्धा इथं आहे रेफरन्ससाठी आणि त्याचं रिफंड जो आहे हा रिफंड पण विद्यार्थ्यांना देण्यात येईल असं या पब्लिक नोटीस मधून तुम्हाला बघायला मिळेल. मग आता जे परिपत्रक बाहेर आलेलं होतं ज्यामध्ये आपल्याला एकशे एकावन्न जागा दिसत होत्या त्यामध्ये काय काय डिटेल्स होते बघा. तर यामध्ये हे असं एक लेटर होतं कुठलं, जवळपास एक वर्षामागचं हे त्यांचे इंटरनल जे काय डॉक्युमेंट बाहेर सगळीकडे व्हायरल होत होतं ते होतं, ज्यामध्ये तुम्हाला एकशे एकावन्न जागा दिसत होत्या, त्या त्या वॅकेंट पोस्ट होत्या. आता तो डिपार्टमेंटचा डिसिजन आहे की किती जागा भरायच्या आहेत किंवा काय आहे, नवीन बिंदू नियमावली असेल किंवा जे काय असेल, त्यामुळे आता सध्या जे मॉडिफिकेशन आहे तर ते किती असतील तुमच्या एकशे एक जागा आहेत. आता जे येणार आहेत ते किती आहेत, एकशे एक जागा येणार आहेत. इथं हे त्या याच्यानुसारचे सीट्स होत्या, बट आता यामध्ये काय काय बदल होतील बघा, यामध्ये काय काय बदल झालेले आहेत आता बघा. तर इथं अठरा जागा दिसत होत्या, त्या आता इथं तेरा आहेत. ठीक आहे, इथं सोळा दिसत होत्या, तिथं इथं सात आहेत, इथं तीन होत्या त्या तीनच आहेत, इथं पाच होत्या त्या तीनच आहेत. परत इथं जर बघितलं आपण पाच होत्या त्या इथं चार दिसत आहेत, इथं दोन होत्या तर ह्या दोनच आहेत. फक्त इथं मला असं वाटतं, आता माहित नाही ऍड आल्यावर डिटेलमध्ये समजेल, तर इथं इतर मागास वर्गासाठी दोन आलेले आहे पेपरमध्ये तरी, आणि विशेष मागास प्रवर्ग जो आहे त्यामध्ये एकोणीस आले. मला असं वाटतं की हे मे बी इंटरचेंज होईल, जी डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट येईल त्यामध्ये मे बी इकडे तिकडे झालं असेल असं वाटतं मला, बट डिटेल ऍड आल्यावर लक्षात येईलच आपल्याला. आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल घटक आहेत त्यासाठी दहा जागा इथं बघायला मिळतात आणि अराखीव जे आहेत हे अडतीस जागा आहेत. सो या नवीन अपडेटेड जागा आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला या एकशे एक जागा ज्या आहेत तर एकशे एक जागा इथं बघायला मिळत आहेत. तर या अशा पद्धतीने सगळ्यात पहिल्यांदा जो आहे हा चेंज आहे. तुमचे प्रश्न जे आहेत तिथे टाकत राहा, आपण यावर डिटेलमध्ये बोलू शेवटी तुमचे जे काय डाऊट्स असतील, बट जी इन्फॉर्मेशन मिळालेली आहे पेपरमधून अच्छा, तर ती सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी सांगतो. तरी अशा पद्धतीचा आहे. जो आताचा क्रायटेरिया आहे तर तो ही एस पंधरा इथं बघायला मिळत आहे, असिस्टंट इंजिनियर आहे. यामध्ये डिग्री civil engineering लागणार आहे तुम्हाला, सॅप ईआरपी लागणार आहे, सर्टिफिकेट असते, जसं तुम्ही वेगवेगळे सर्टिफिकेट चे कोर्सेस करता अगदी बेसिक लेवल पासून, ऑटोकॅड असेल, स्टॅड प्रो असेल तुमचं, किंवा आणखी वेगवेगळे सॉफ्टवेअर जे तुम्ही शिकता तसंच एक सॉफ्टवेअर असतं सॅप ईआरपी नावाचं. तर ते ह्या डिपार्टमेंटमध्ये आतापर्यंत जेव्हा जेव्हा एक्झामिनेशन झालेले आहेत तेव्हा तेव्हा हे कंपल्सरी ठेवण्यात आलं होतं. ठीक आहे, कंपल्सरी म्हणजे काय, याला काही मार्क्स देण्यात येतात, याला एक ऍडिशनल मार्क, ज्यांच्याकडे हे सर्टिफिकेट असेल त्यांना एक्स्ट्रा मार्क्स, असा हा क्रायटेरिया होता. आणि आत्ताचं जे आहे, जे आपल्याला डॉक्युमेंट बाहेर पडलेलं आहे, अजून ऑफिशियली नाही आहे अजून तसं, बट त्यामध्ये तरी तुम्हाला एक्सपिरियन्सची अट काढून दिलेली आहेत. मग आता आपल्याला काय काय गोष्टी यामध्ये आज आन्सर मिळणार आहेत बघा, आज डिटेल ऍड आल्यानंतर काय काय आन्सर मिळणार आहेत. तर सगळ्यात पहिला प्रश्न जो आहे तर हा एक्सपिरियन्स लागेल की नाही हे आज आपल्याला समजेल. एक्सपिरियन्स जी जुनी अट होती एक वर्षाची ती ह्या वेळेला असेल की नाही हेही समजेल आपल्याला, आजच समजेल आज डिटेल ऍड आल्यानंतर. सध्या आपल्याला या व्हिडिओमध्ये कन्फर्म काय सांगू शकतो आपण, जागांबद्दलची माहिती कन्फर्म सांगू शकतो. ठीक आहे, एक्सपिरियन्स बद्दल कॅन्सल होईल का तसाच राहील आज समजेल आपल्याला. त्यानंतर बघा इथं हा एक्झाम पॅटर्न जो काही प्रोसेस आहे त्यांची, तर त्यामध्ये इंग्लिशला थर्टी मार्क्स होते, जीके ला थर्टी मार्क्स होते, रिझनिंगला थर्टी मार्क्स होते आणि तुमच्या प्रोफेशनल नॉलेज म्हणजे सिव्हिलच्या याला एकशे दहा मार्क असे टोटल दोनशे मार्क होते. आणि त्यासोबतच तुम्हाला पंचेचाळीस टक्के क्रायटेरिया होता. आता हे बघा, हे सॅप सर्टिफिकेट दहा मार्क राहणार की आधीसारखंच पन्नास मार्क राहणार, हे आज समजेल आपल्याला. ठीक आहे, दहा मार्क जे आहे ते दहा मार्क कुठून आले तर त्याचंही प्रूफ सांगेन मी तुम्हाला, दहा मार्क कसे आले ते या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये. जुन्या ऍडनुसार किती होते, फिफ्टी मार्क्स होते. जुन्या याच्यानुसार किती होते, फिफ्टी असणार. सो टेन की फिफ्टी याचंही आन्सर आजच मिळून जाईल आपल्याला. दहा मार्क सॅपला की पन्नास मार्क सॅपला, याचंही आन्सर आजच आपल्याला डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर मिळणार आहे. ए की बी, ए असेल की बी असेल हे आज आपल्याला समजेल. ठीक आहे, आता हे कुठून आलेलं आहे बघा, तर हे अशी नोटीस त्यावेळेला आलेली होती. पंधरा नंबरचा पॉईंट होता की यामध्ये सॅपची जी अट आहे ही काढून टाकण्यासाठी खूप सारे प्रयत्न त्यावेळेला करण्यात आले होते. पण डिपार्टमेंटने सांगितलेलं होतं बघा, condition of S A P E R P is not made mandatory in any government recruitment of A E post, hence this condition is propose to be removed, however the condition is kept intact. म्हणजे हा रेफरन्स पण दिलेला आहे बघा, हे कधीची केस केस बद्दल सांगत आहे ते एकोणतीस सात दोन हजार बावीस बद्दल, की एक रेफरन्स दिला होता की दुसऱ्या कुठल्याही एक्झामिनेशन मध्ये सॅप नसतं तर इथं का, तर ह्या अशा पद्धतीची अट होती. पण डिपार्टमेंट कडून कळवण्यात आले की ही अट आम्हाला ठेवावीच लागेल काही कारणांमुळे, फक्त काय करू शकतात, पन्नास मार्क जे आधी होते ते दहा मार्क आम्ही ठेवू शकतो, असं एक प्रूफ भेटलेलं आहे जे व्हायरल झालं होतं त्यावेळेला सहा महिन्यापूर्वी. तर तेच इथं मी तुम्हाला सांगितलं, म्हणून इथून हे दहा मार्क आले. दहा मार्क कुठून आले तर या रेफरन्स वरून ते दहा मार्क आलेले आहेत. ठीक आहे, सो मे बी हे ऍज it is ते पन्नास ठेवतील किंवा दहा ठेवतील, दोन्हीपैकी एक होऊ शकतं. ठीक आहे, दहा झालं चांगलंच आहे आपल्यासाठी. ठीक आहे, ज्यांनी जे फ्रेशर स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी चांगलीच गोष्ट आहे. ठीक आहे, तर हे सॅप बद्दल होतं. आता एक्झाम कंडक्टेड कोण कोण करतं, तर हे मोस्टली त्या तीन कंपन्या आपल्याला माहित आहेत की टीसीएस, आयबीपीएस आणि एमके स्किल, या तिघांपैकीच कोण तर करणार आहे. बट त्यांचे जे काय ऑलरेडी प्रोसेस सुरू झालेली होती त्यामध्ये क्लिअरली लक्षात येत आहे की त्यांनी कुणासोबत संवाद केला तर आयबीपीएस या कंपनीसोबत सगळे जे जे काय पुढच्या प्रोसेसेस आहेत त्या केलेले आहेत. सो मे बी he G add आहे ही मोस्टली कोण कंडक्ट करेल एक्झामिनेशन, आयबीपीएस जे आहे ही कंडक्ट करणार आहे. सो अशा पद्धतीची ही इन्फॉर्मेशन होती. जो हे जुनं जे आहे हे त्यांनी हे जे काही लेटर आहे लेटर पाठवलेलं होता, इथं तारखा पण दिल्या होत्या की बावीस सहा पासून एकवीस सात पर्यंत होतं. बघा एक महिना वेळ तेव्हाही दिला होता, पण आता मे बी काही रिझन आपल्याला माहित नसतात डिपार्टमेंटचे काय आहेत, बट काही कारणांमुळे पुढे गेलेले, बट ठीक आहे, काही हरकत नाही, पुढे जरी गेले असतील तरी आता तरी ते ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. ठीक आहे, तर हे होतं आपल्या cidco बद्दल. आता तुमचे या भरतीशी रिलेटेड आणखी काही या स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड जर काही प्रश्न असतील तर तुम्ही इथं आम्हाला विचारू शकता. ओके, हा बघा, सॅप सर्टिफिकेट नसलं तरी चालतं, बट त्याचे जे मार्क्स असणार आहेत, स्पेसिफिक मार्क्स असणार आहेत ते तुम्हाला मिळणार नाहीत, एवढंच होऊ शकतं. ठीक आहे, ते फक्त आता ते दहा मार्क ठेवतात की त्याला पन्नास मार्क ठेवतात हे माहित नाही अजून, ते आज समजेल आपल्याला. ओके, एक्झाम डेट आता त्यांनी फॉर्म भरायलाच एवढा सारा वेळ दिलेला आहे, एक महिना दिलेला आहे. सो तुम्ही एक्झामिनेशनसाठी दोन ते अडीच महिने कन्सिडर करू शकता इथून पुढचे. जसे आता ज्या ज्या आम्ही ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला लास्ट इयर मध्ये सांगितलेल्या होत्या बऱ्यापैकी सगळ्या येत आहेत. ठीक आहे, सगळ्याच येत आहेत, त्यामुळे तसंच बीएमसी पण लवकरच येईल, बीएमसी ची पण नोटिफिकेशन असंच एका दिवशी सकाळी सकाळी लवकरच येईल. ओके, झेडपी रिझल्ट लागायला सुरुवात झालेली आहे. काल जी सगळ्यात पहिल्या दिवसाचा पेपर झालेला होता त्याची रिझल्ट काल रात्री उशिरा अपलोड झालेले आहेत काय काय जिल्हा परिषदमध्ये, जसं की रत्नागिरी असेल, कोल्हापूर असेल. सेम तसंच आज दिवसभरात आणखी सुरू होईल, बाकीच्याही पोस्टच्या हळूहळू लागायला सुरुवात होतील आणि या येत्या आठवड्याभरात सगळे रिझल्ट जे आहेत ते सगळे रिझल्ट लागतील अशी अपेक्षा आहे. मे बी या एक दोन दिवसातच क्लिअर होऊन जातील. मे बी जसं ऍड सुद्धा बघा, पहिल्यांदा अमरावतीची आली होती I think, आदल्या रात्री आली होती, तिथून एक दोन दिवसात सगळ्या ऍडव्हर्टाइजमेंट सुद्धा आल्या. सेम तसंच रिझल्टचं पण आहे, काही काही जिल्ह्याची सुरुवात होतील आणि बऱ्यापैकी एक दोन दिवस एक दोन ते तीन दिवसात सगळेच रिझल्ट तुमचे जाहीर होतील. आता रिझल्ट म्हणजे काय येत आहे, कालही ग्रुपवर सांगितलेलं होतं मी तुम्हाला जेडपी बद्दल. तर रिझल्ट म्हणजे काय येत आहे की त्या जिल्ह्यामध्ये त्या पोस्टसाठी क्वालिफाईड स्टुडंटची लिस्ट येत आहे. ठीक आहे, ज्यांना फोर्टी फाय पर्सेंट पेक्षा जास्त मार्क पडले, म्हणजे नाईन्टी मार्कचा क्रायटेरिया ज्यांनी फुलफिल केलेले आहे, जे क्वालिफाईड झालेले आहेत मुलं, अशा मुलांची लिस्ट येत आहे. ठीक आहे, आता त्याच्या पुढची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे काय असेल पुढच्या स्टेजेस ते कळवतील तुम्हाला त्या वेबसाईटवर. बट सध्या तरी जे डिक्लेअर होत आहेत, ज्या पीडीएफ आपल्याला मिळत आहेत त्यामध्ये जे स्टुडंट क्वालिफाय झालेले आहेत त्याबद्दलची लिस्ट मिळत आहे आपल्याला. ओके, हा सॅप सॅप नसेल तर फॉर्म भरता येतो, पण त्याचा तुम्हाला मार्क मिळणार नाही. ठीक आहे, मार्क्स जे काय ते असाइन करतील ते तुम्हाला मिळणार नाही. ओके, एमआयडीसी ची एक्झामिनेशनची डेट मे बी जानेवारी एंड तर आता थोडंसं अवघड वाटत आहे, कारण अजून काहीच त्यांच्याकडून नोटिफिकेशन नाही, पण फेब्रुवारीचे पहिल्या आठवड्यात होईल एक्झामिनेशन असं टार्गेट ठेवून अभ्यास सुरू ठेवा. एमआयडीसी सॅप सांगितलं सर्टिफिकेट आहे, नसेल तर तुम्हाला त्याचे मार्क्स जे असतात हे मिळत नाहीत. हा डायरेक्ट रिक्रुटमेंटच आहे, ही सरळ सेवेच्या अंतर्गतच येते, आयबीपीएस कंडक्ट करणार आहे मोस्टली. cidco एक्झामिनेशन इथून पुढे दोन ते अडीच महिने तुम्ही कन्सिडर करा. सिव्हिल इक्विव्हॅलंट डिग्री चालेल का? तर बघा, तुमच्याजवळ जर इक्विव्हॅलंटचं जे डॉक्युमेंट असतं सेंट्रल गव्हर्नमेंटचं असेल किंवा एआयसीटीचं असेल, त्यामध्ये जर तुमच्या डिग्रीला इक्विव्हॅलंट टू सिव्हिल म्हणलं असेल तर मे बी चालू शकेल. ठीक आहे, फक्त डिप्लोमा अलाव नाही, डिग्री लागेल तुम्हाला. डिग्री इन civil assistant इंजिनियरची पोस्ट आहे, त्यामुळे डिग्री कंप्लीट होणं गरजेचं आहे. ओनली डिप्लोमा किंवा डिग्री अपियर्ड असेल तर इलिजिबल नसाल तुम्ही. ठीक आहे, डिग्री कंप्लीट पाहिजे. पीडब्ल्यूडीच्या रिझल्टला अजून वेळ आहे, अजून फायनल रिस्पॉन्स शीट येतील आणि मग ती प्रोसेस पुढे सुरू होईल. सो पीडब्ल्यूडी ला अजून मे बी एक महिना जाऊ शकतो. वन इयर सीएचा डिप्लोमा नाही चालणार, डिग्री पाहिजे तुम्हाला या पोस्टसाठी. डिग्री कम्प्लिटेड असाल, फ्रेशर असाल, ठीक आहे, तर तुम्ही इलिजिबल आहात जरी सर्टिफिकेट नसेल. फक्त एक्सपिरियन्स अट जी आहे ती बघूयात, आज समजेल आपल्याला आज आल्यानंतर. एक्सपिरियन्स जो आहे, जो त्यावेळेला जे व्हायरल झालं होतं डॉक्युमेंट त्यामध्ये तर रिक्वायर्ड नव्हतं एक्सपिरियन्स नवीन क्रायटेरियानुसार. सो मे बी आता ही एक्सपिरियन्स अट काढून टाकतील असं वाटतं. ठीक आहे, सॅप मध्ये काय येईल, सॅपचे प्रश्न नाही देत तुम्हाला, सॅपचं सर्टिफिकेट असेल तर डायरेक्ट त्याचे मार्क्स मिळतात. ठीक आहे, बघा इथं दिलेलं आहे तुम्हाला, हे जे आहेत सॅप सर्टिफिकेशन असेल तर त्याचे त्यांनी जे काही मार्क असाइन केलेले आहेत ते डायरेक्टली मिळतात. ओके, एक सॉफ्टवेअर आहे, सॉफ्टवेअर आहे जे तुम्हाला त्या डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना लागतं म्हणून ते त्यांनी ते अट ठेवलेली आहे. त्यांची बऱ्यापैकी जी कामं आहेत ती सॅप या सॉफ्टवेअर मधून होतात. मग त्या ज्या कॅन्डिडेटना ऑलरेडी सॉफ्टवेअर येतं त्यांना त्यांनी ऍडिशनल मार्क ठेवलेले आहेत. पण ते आता किती ठेवलेले आहे ते आज समजेल आपल्याला, डिटेल ऍड आल्यानंतर समजेल. ते जसं येईल तसं आम्ही तुम्हाला त्याबद्दल कळवू. ठीक आहे, तर मग ओके, बीएमसीच्या ऍड बद्दल अजून काही डिटेल्स नाहीत, कधीपर्यंत येतील असे. डब्ल्यूसीडी मे बी मार्च मध्ये होऊ शकते तुमची, पण टार्गेट असं ठेवा की आपलं एक्झामिनेशन ची डेट आली की पुढच्या आठ दिवसात पूर्ण रिव्हिजन होईल असं टार्गेट ठेवा. ठीक आहे, लवकर होईल उशिरा होईल काय सांगू शकत नाही आपण, बट अशा असं टार्गेट ठेवा की आपलं आठ दिवसात रिव्हिजन होईल. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा सगळ्याच एक्झामिनेशन सिडको असेल तुमचं, पीएमसी असेल, सोलापूर असेल, डब्ल्यूसीडी असेल, सो बीएमसी असेल, अशा सगळ्या एक्झामिनेशनसाठी उपयुक्त अशी बॅच आपली ऑलरेडी सुरू झालेली आहे. या तुम्हाला जर बॅचेस करायचे असतील तर दिलेल्या नंबरवर जे स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे काही बुक्स आहेत आपले, ज्या बुक्सचा तुम्ही तुमच्या येणाऱ्या अपकमिंग अशा सगळ्या एक्झामिनेशन मध्ये तुम्हाला हे हेल्पफुल ठरतील. नोट्स आहेत तुमच्या या, आणि यामध्ये तुम्हाला एमसीक्यू मिळत आहेत. हे काही तुम्हाला नवीन अपडेटेड बुक जे आहे दहा हजार एमसीक्यूचं, ज्यामध्ये आत्ताचे टीसीएच चे क्वेश्चन्स असतील, सेंट्रल लेवलचे टीसीएच चे क्वेश्चन्स असतील, हे इन्क्लुडेड आहेत. रिव्हिजनसाठी फॉर्म्युला शीट, डेफिनेशन शीटचा तुम्ही चांगल्या पद्धतीनं उपयोग करा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जिथं तुम्ही व्हिडिओ बघत आहात या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबतच आपलं जे ऍप आहे इन्फिनिटी अकॅडमीचं इन्स्टॉल करा, तिथं तुम्हाला बराचसा फ्री कंटेंट जो आहे हा मिळत आहे. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग बद्दल तिथं I think काही मेन्शन नाही आहे, जो जे आपल्याला जुनं जे आहे त्यामध्ये तर काही मेन्शन नव्हतं I think. Okay, त्यामध्ये तर कुठं दिसत नाही आहे, बट आज डिटेल ऍड आल्यानंतर परत एक आपण व्हिडिओ घेऊ, त्यामध्ये तुम्हाला मी बाकीचे सगळे जे काय आहेत डिटेल्स हे तुम्हाला नक्की शेअर करेन. आता जे डिटेल्स मिळालेले होते त्याबद्दल तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन सिडको बद्दल या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. ओके, ठीक आहे, तर मग ओके, काय म्हणत आहेत ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये चुकून वॅकेन्सीच्या जागी रिझर्वेशनचं पर्सेंटेज आलं आहे का? हा, मे बी मलाही वाटतं इथं काहीतरी इथं काहीतरी थोडे प्रमाणात मिस्टेक असेल असं वाटतं मला तरी, पण बघू आपण आता आल्यानंतर समजेल. डिटेल ऍड आली की त्यामध्ये व्यवस्थित असेल, त्यामध्ये लक्षात येईल आपल्याला. ठीक आहे, कारण हे असं असेल असं मला थोडंसं वाटत नाही की एसबीसी ला एकोणीस आणि ओबीसी ला दोनच, हे असं थोडंसं मला वाटत नाही असेल असं. ठीक आहे, तुम्हालाही तसंच वाटलं असेल मे बी. सो हे क्लिअर होऊन जाईल लवकरच, डिटेल ऍड आली की क्लिअर होऊन जाईल जे काय असेल ते.
ओके, सिलेबस जो बघा, जो स्टँडर्ड सिलेबस आहे जो आम्ही तुम्हाला दरवेळेला सांगतो की कुठले टेक्निकल सब्जेक्ट्स आहेत, नॉन टेक्निकल कुठले आहेत. तर नॉन टेक्निकल मध्ये जे काही इथं देतील ते आता इथं देताना तर मराठीत दिसत नाही आपल्याला, बट डिटेल ऍड मध्ये सांगितलेलं असेल त्यांनी सिलेबस. टेक्निकलचे सब्जेक्ट जर त्यांनी मेन्शन केले नाहीत तर जे आपले पंधरा ते सोळा सब्जेक्ट जे महत्त्वाचे आहेत ते सगळे तुम्हाला करावे लागतील, फक्त डिप्लोमा चालणार नाही. ठीक आहे, तर मग एंड करतो मी. जसे ऍड येईल डिटेल ऍड येईल, परत एकदा मी तुमच्यासोबत डिटेल सगळे जे आहेत हे शेअर करेन. Thank you.